नमस्कार.
हा, तुमचं खूप खूप स्वागत. आम्ही सिद्धहस्त लेखिका या उपक्रमाअंतर्गत आपण आणखीन एका नवदुर्गेची ओळख करून घेणार आहोत. या ठिकाणी हिंगोलीमध्ये जो सेवा सदन नावाचं मुलांचं आश्रम आहे किंवा वसतिगृह चालवलं जातं, त्याच्या त्या संचालिका आहेत. तर त्या साहित्यिकही आहेत, सामाजिक कार्यकर्त्या देखील आहेत. तर त्यांच्याशी देखील आपण हितगुज साधूया. तर ताई, तुमच्या कार्याची सुरुवात, मुहूर्तमेढ ही कशा पद्धतीनं रोवल्या गेली, आरंभ कसा झाला?
नमस्कार सर्वांना. मी सौ मीरा धनराज कदम, माहेरची गणगे. आणि 2002 साली माझी जिल्हा परिषद शिक्षिका म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये नेमणूक झाली. मी तसं मूळ लातूर जिल्ह्यातील तांदूळ हे माझं गाव आहे. वयाच्या 18व्या महिन्यामध्ये माझ्या दोन्ही पायांना पोलिओ झालेला. तर
ताई, हा हा.
माझा जन्म झाला होता. आणि पुढे मग जेव्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये आले जिल्हा परिषद शिक्षिका म्हणून, तर तेव्हा मला जाणवलं लेकरांना शिकवत असताना की खरं टॅलेंट हे ग्रामीण भागात आहे, पण त्यांना पुढे आधार देणार, दहावीच्या नंतर आधार देणार वगैरे कोणी नाही. त्यातली त्या ज्या लेकरांना आई वडील नाहीये त्या लेकरांचं तर शिक्षणाचं खूप अवघड कंडिशन आहे. किंवा जे शेतकरी आत्महत्या करतात, मराठवाड्याचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न म्हणजे शेतकरी आत्महत्या. तर शेतकरी आत्महत्या झालेले जे शेतकरी आहेत त्यांची जी मुलं मागे राहतात, तर त्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न फार गंभीर आहे. एक शिक्षिका या नात्याने आपण काय करू शकतो? तर सुरुवातीला मी 5 मुलांना दत्तक घेऊन शिक्षणासाठी या कामाची सुरुवात केली. आणि आज माझ्याकडे 70 मुलं दत्तक आहेत. मागच्या 5 वर्षापासून 2019 पासून मी सेवा सदन नावाचं वसतिगृह या मुलांसाठी सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलं आहेत, त्याचप्रमाणे ज्या मुलांना आई वडिलांचा आधार नाही अशी मुलं आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटेल की आपण एखादं काम सुरू करतो आणि त्याचं आपल्याला फलित झालं असं केव्हा वाटतं, तर माझी ही सगळी म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या बॅकग्राऊंड मधून आलेली मुलं जी आहेत त्यापैकी आता 3 मुलं आपली MBBS लागलेली आहेत, त्याबरोबर 11 मुलं आपली इंजिनिअरिंग करतायत, काही मुलं महाराष्ट्र पोलीसमध्ये लागलेली आहेत, काही मुलं CA करतायत, काही मुलं MPSC UPSC परीक्षेला आता तयारी करतायत. आणि ह्या सगळ्यांचा प्रवास सुरू आहे. म्हणजे ज्यांना फार वाटत होतं की आपण उडू शकत नाही, अशा लेकरांना उभारी देण्यामध्ये हा जो आनंद आहे ना तो खूप वाटतो. तर असं
तुमचं योगदान अतिशय मोलाचं आहे, बहुमोल आहे आणि मुलांच्यासाठी तुम्ही खूप सुंदर कार्य करीत आहात आणि एक सामाजिक बांधिलकी जपून हे कार्य तुम्हाला पुढे नेत असताना पाहून खरंच आम्ही सगळे नतमस्तक होतो. तर तुमच्या कार्यामध्ये ज्या अडचणी आल्या, अडथळे आले, जी तुम्हाला आव्हानं पेलावी लागली, तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला ऐकायला आवडेल आणि त्याच्यातून तुम्ही कशी वाटचाल काढली केली, म्हणजे या सगळ्या अडीअडचणींवरती तुम्ही कशी मात केली?
तर सुरुवातीलाच असं होतं की माझं दिव्यांगत्व हे फार मोठी अडचण होती खरं म्हणजे तीच. परंतु जेव्हा या लेकरांच्या वेदना पाहत होती तेव्हा मला ही माझी अडचण थोडीशी कमी वाटत होती, त्यामुळे त्यावर तर मी मात केलीच मी स्वतःच्या माझ्या मनोबलाने. दुसरी अडचण ज्या कार्यातली होती आर्थिक, आपल्याला जे आता कशाचंही सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही असं आपण सहजच म्हणतो. तशा पद्धतीनं की बाबा आता हा मोठा डोलारा सांभाळायचा आहे तर आपल्याला समाज किती मदत करेल किंवा ही मुलं पुढे शिक्षणासाठी गेल्यानंतर त्यांचे काय प्रश्न येतील शिक्षणाचे, असे बरेच प्रश्न होते. परंतु हळूहळू हळूहळू सगळी परिस्थिती म्हणजे जसं लोकांपुढे प्रामाणिकपणे काम आलं तसं लोकांचे चार हातही मदतीसाठी पुढे आले या कामासाठी. सुरुवातीला कोरोनासारख्या काळामध्ये थोडंसं कर्जबाजारी व्हावं लागलं, कारण आपण एकदा एखादं काम वसा म्हणून जेव्हा घेतो ना तेव्हा ते आपल्याला चालवावंच लागतं. आणि मग ह्या अडचणी पार करून जेव्हा मुलांचं यश पाहतोय आपण तेव्हा समाजापुढेही यश त्यांचं दिसतंय, तर समाजातूनही आता चांगल्या प्रकारे त्यांचे पण हात मदतीचे पुढे येत आहेत. आणि त्यामुळे आता ह्या कामाचं मला म्हणजे आता आता मी पेलू शकते असा एक आत्मविश्वास झालेला आहे.
हो, खूप सुंदर. म्हणजे <clears throat> खरंच या सगळ्या आव्हानांना सामोरं जाणं अतिशय कठीण आहे आणि या सगळ्या गोष्टीतून वाट काढणं, त्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य घेणं आणि पाठबळ घेणं, आणि खरंच हे तुम्ही केलं, सहजरित्या केलं, त्याबद्दल खरोखरच तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं. मीराताई, आता मला तुमच्या साहित्यिक प्रवासाविषयी जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही बाल साहित्यिक आहात, मुलांच्यासाठी तुम्ही खूप लेखन केलेलं आहे आणि मुलांना प्रेरणा देण्यासाठी देणारं प्रोत्साहनपर असं तुम्ही लिखाण केलेलं आहे, तर त्याबद्दल आम्हाला त्या प्रवासाबद्दलही ऐकायला आवडेल आणि त्या तुमचे जे कविता संग्रह वगैरे आहेत तर त्याच्याबद्दलही ऐकायला आवडेल.
होते. तर मी शिक्षिका असल्यामुळे मला नेहमी म्हणजे मुलांना जेव्हा शिकवायचं असायचं तेव्हा पाठ्यपुस्तकातल्या कविता सोडून मुलांना काहीतरी वेगळं ऐकण्यात मजा वाटते. आणि मग ते जर आपल्याच बाईंनी जर तयार केलेलं असेल तर मग ते तर ऐकण्यात अजूनच मजा, की ते अभिमानाने सांगतात की नाही आमच्या टीचरनी कविता लिहिलेली आहे किंवा आमच्या टीचरने बघा किती.
बरोबर. हा, मध्ये मध्ये नेटचा प्रॉब्लेम येतोय त्यांच्याकडे. हा, नेटचा प्रॉब्लेम येतोय ताई.
हा, फुलपाखरे नावाचा कविता संग्रह लिहिला मी.
हा. अच्छा.
ऐकायला येतंय ना ताई?
हा, येते येते.
का प्रॉब्लेम येते?
बोला बोला बोला. नाही नाही, येते येते.
येतोय ना का? तर हा फुलपाखरे नावाचा बालकविता संग्रह हा मी लिहिला. याच्यामध्ये सुंदर सुंदर मुलांची मी बालगीता लिहिली. आणि म्हणजे असं काही त्याचं पुस्तक तयार करा वगैरे असं असं नव्हतं ते.
हा, मीराताई, तर तुमच्या बाल साहित्याबद्दल आणि याबद्दल की सगळ्यात त्याच्यामधलं जे उत्तमोत्तम कलेक्शन जे आहे त्यातलं ते आम्हाला ऐकायला आवडेल. त्यातल्या काही ओळी तुम्ही ऐकवल्या तरी चालतील. हा.
तर एक फुलपाखरे नावाचा बालकविता संग्रह आणि दुसरा तारांगण नावाचा बालकविता संग्रह.
हा.
अशी ही दोन बालकविता संग्रह माझी प्रकाशित आहेत. बळीराजा तू जगायलाच हवं ही एक प्रेरणा पुस्तिका आपण खास शेतकऱ्यांसाठी अगदी कमी वेळेमध्ये त्यांना धीर देणारी अशी पुस्तिका मी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर शेतीशी निगडीत असणारी आमची माती आमची माणसं अशा या कविता आहेत. त्याच्याबरोबर काही विचार प्रेरणा हा सुविचार संग्रह, जे मला वाटलं स्वतःच्या जगण्यातून लोकांपुढे मांडावं, त्यासाठी हा विचार प्रेरणा हा एक सुविचार संग्रह मी प्रकाशित केला. आणि याच्यामध्ये म्हणजे आता बालकविता तर आहेतच, मुलांना खूप छान त्यांचा ते गातातच, पण मगाशी एक तुम्ही प्रश्न विचारला होता की साहित्य लिहिताना नेमकं काय असावं. मॅडमनी पण खूप छान सांगितलं त्याबद्दल. पण मलाही तसंच वाटतं की जे आपल्या अंतरामध्ये आहे ते जर तुम्ही शब्दामधून मांडत असाल तर ते तुमचं केवळ तुमचंच मनाचं प्रतिनिधित्व ती ओळ करत नसते, तर अनेकांच्या मतांचं प्रतिनिधित्व ती ओळ करत असते. त्यामुळं व्यक्त व्हायला पाहिजे, व्यक्त होत राहायचंय. लिखाणाचा दर्जेदारपणा तो ओघवता तुम्हाला नंतर येणार आहे, पण तुम्ही लिहिणंच जर बंद केलं तर मात्र नाही. जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत किंवा जी माणसं आहेत त्यांच्या सतत संपर्कात राहून त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण लिहितं झालं पाहिजे, कारण आज लिहिणं आणि वाचणं या दोन्ही गोष्टी फार कमी झालेल्या आहेत. तर मला असं वाटतं की जे पण नवोदित कुणी साहित्य लिहित असेल त्यांनी लिहित राहावं, लिहित राहावं, लिहित राहावं, लिहित राहावं, कारण शब्द हे शब्द आहेत, शेवटी मनातल्या भावना या मनातल्या भावना आहेत. तर त्यामुळं त्यांनी लिहायचं आणि मोठ्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. तर बालकविता तर आहेत, परंतु मी शेतीशी जास्त माझी जवळीकता असल्याने किंवा शेतकऱ्यांवर माझं काम असल्यामुळे तुमच्या माध्यमातून एक संदेशच मी माझ्या बळीराजाला देणार आहे माझ्या कवितेच्या माध्यमातून. तर बळीराजासाठी लिहिलेल्या वेगवेगळ्या कविता आहेत. तर त्यातलीच एक कविता, जेव्हा एखाद्या कुटुंबातला एक बाप जेव्हा आत्महत्येसारखं विषारी स्वप्न पाहतो किंवा सतत म्हणत असतो की मी या जीवनाला आता कंटाळलो आहे, तेव्हा त्या घरातलं लेकरू त्या वडिलांना समजून सांगते. त्याच्यातली दोन कडवी मी इथं तुमच्या समोर म्हणेन. घेईन जीव बाबा तुमचा, घेईन जीव बाबा तुमचा, तो दोर घेऊ नका, जीव देऊ नका बाबा, जीव देऊ नका, जीव देऊ नका बाबा, जीव देऊ नका. तुम्ही गेल्यावर बाबा काय करीन आई, संसाराच्या रथाला चाक एक नाही. कुंकवाला तिच्या बाबा, कुंकवाला तिच्या बाबा, असा पुसू नका, जीव देऊ नका बाबा, जीव देऊ नका. खाऊसाठी सुद्धा बाबा रुसणार नाही, तुमच्या मिठीची सर कशालाच नाही, विषाच्या त्या प्यालाला हाती घेऊ नका, जीव देऊ नका बाबा, जीव देऊ नका. आणि शेवटी लेकरू म्हणतात, कष्ट करू बाबा आपण सारे मिळून, नाव कमावीन बाबा खूप शिकून, पाठीवरचा हात बाबा, पाठीवरचा हात बाबा असा काढू नका, जीव देऊ नका बाबा, जीव देऊ नका.
अतिशय मन हेलकावून टाकणाऱ्या संवेदनशील अशा या तुमच्या ओळी आहेत ताई.
म्हणजे
अतिशय खूप छान वाटलं हे ऐकून. फक्त आता शेवटचा प्रश्न ताई तुम्हाला, की तुम्ही 200 प्रकारचे पुरस्कार प्राप्त केलेले आहेत आणि ही तुमची यशस्वी घोडदौड अशी पुढेही चालत राहणार आहे, तर त्याबद्दल तुम्हाला नेमकं का, आता आपले 10 मिनिटच राहिलेले आहेत आपल्या या मीटिंगचे, तर त्याच्यामुळे थोडक्यामध्ये मी आटोपते की त्या पुरस्कारांविषयी की त्याच्यातला सगळ्यात सर्व मानाचा समजला जाणारा पुरस्कार आहे तो तुम्हाला मिळाला, अनेक राज्यस्तरीय राष्ट्रीय स्तरावरचे तुम्हाला पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, तर त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
खूप छान.
आणि तो क्षण म्हणजे तुमच्यासाठी अतिशय बहुमोलाचा होता, तर त्या क्षणी नेमक्या कोणत्या भावना तुमच्या मनात आल्या?
तर 200 पेक्षा जास्त पुरस्कार मी घेतले, पण त्यातूनही काही पुरस्कार फार मला मोलाचे वाटतात, कारण हे काम कामानंतर येणारा त्याच्या मागे ही शाबासकी असते पुरस्काराच्या रूपाने. कारण आपण आपली असे म्हणजे आपली स्वभाव किंवा व्यक्तिमत्व असे आहेत की जी पुरस्कारासाठी कधी काम करत नाही, परंतु समाजातून जेव्हा हे काम अप्रिशिएट होतं तेव्हा समाजाची शाबासकी या पुरस्काराच्या रूपातून मिळत असते. तर अशी वेगवेगळी पुरस्कार मला मिळत गेली हळूहळू ह्या कामाच्या मागे. पण त्यातही एक मराठवाडा रत्न जो पुरस्कार होता जो पुण्यामध्ये दिला गेला, त्याच्यामध्ये म्हणजे फार दिग्गज मंडळी होती आणि मला असं वाटलं की वेगवेगळ्या क्षेत्रातली जेव्हा तिथे मंडळी येत होती त्यांचं काम हे ऊर्जा देणार होतं. त्यांचंही काम, आपण जसं काम करतो एक वेदना घेऊन, तसंच अनेकांचं कामही वेगवेगळ्या वेदनेवर आहे आणि समाजात असं खूप करण्यासारखं आहे असं मला त्या ठिकाणी वाटलं. आणि नुकतंच आता रात्री तुमचा फोन आल्यानंतर रात्रीच एक अजून एक गोष्ट महत्वाची घडली, ती म्हणजे लोकसत्ताचा नवदुर्गा पुरस्कार यावेळेचा.
हो.
हा जो फार मानाचा
पाहिला कार्यक्रम मी तो तुमचा कार्यक्रम पाहिला मी तो.
तर तो जो मानाचा पुरस्कार आहे, लोकसत्तासारखा विश्वासू जो पेपर आहे, आपलं वृत्तपत्र, आणि त्याचे वाचक मंडळी ही फार बुद्धिजीवी असतात, तर त्यांच्याकडून दरवर्षी नवदुर्गा सन्मान पुरस्कार दिला जातो. तर या वर्षीचा तो पुरस्कार माझ्यासाठी त्यांनी हे केलेला आहे, तर मला तो घेताना एक फार आनंद होतो.
त्यामुळे या उपक्रमाअंतर्गत हेच होतं की नवदुर्गेची मुलाखत, तर हे म्हणजे ही मुलाखत खऱ्या अर्थाने आज अगदी सिद्ध झाली, खऱ्या अर्थानं म्हणजे सार्थ झाली असं मी म्हणेन की मीराताई कदम या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. खूप छान अभिनंदन मीराताई तुमचं, आणि तुमच्या मुलांची यशस्वी घोडदौड अशीच पुढे चालत राहावी. समाजाने तुम्हाला भरभरून सहाय्य करावं, भरभरून समाजाचा किंवा दानशूर व्यक्तींचा तुम्हाला पाठिंबा मिळावा. आणि ही जी 70 मुलं तुम्ही घडवित आहात ते म्हणजे अतिशय म्हणजे भगीरथ प्रयत्न आहेत. ते भगीरथाची जे प्रयत्न तुम्ही म्हणजे ती जो रथ तुम्ही अखंडरित्या जो चालवत आहात, तर यासाठी तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही पण या ठिकाणी आम्ही सिद्धहस्त लेखिकेच्या उपक्रमाअंतर्गत तुम्ही मुलाखतीसाठी वेळात वेळ काढून हजर झालात आणि ही मुलाखत दिली, त्याबद्दल मी या उपक्रमाच्या वतीनं, मी संयोजकाच्या वतीनं मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.